CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्ह्यातील शिक्षकांचा विराट मोर्चा. वाशिम जिल्हा सर्व प्राथमिक शिक्षक संघटना समन्वयक समितीच्या वतीने 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय व 5 सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षण भरतीचा निर्णय रद्द करण्यात यावे, इतर प्रलंबित मागण्यांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश महामोर्चा. भर पावसात मोठ्या संख्येने शिक्षक व शिक्षकांची उपस्थिती. आजच्या सामूहिक किरकोळ रजा आंदोलन व आक्रोश महामोर्चामध्ये वाशिम मधील 100% शिक्षकांची उपस्थिती होती व सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी 100% विराट मोर्चामध्ये सहभागी होऊन जिल्हाधिकारी वाशिम यांच्या कार्यालयासमोर सर्व शिक्षकांचा मोर्चा नेऊन अशैक्षणिक कामे रद्द करण्यात यावे व चुकीचे GR रद्द करण्यात यावे, तसंच महाराष्ट्र सरकारने जुनी पेन्शन लागू करावी असं निवेदन जिल्हाधिकारी वाशिम यांना सर्व प्राथमिक संघटनेच्या मार्फत देण्यात आले. तसंच आजच्या मोर्चामध्ये अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे विभागीय अध्यक्ष नदीम राही व वाशिम जिल्ह्याचे अध्यक्ष हसीन देशमुख, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.